काय म्हणली होती तुम्हाला? मटण आणायला तर मटण खाऊन जाऊ. आणि तू मटण मटण करीत मला वाढायला लागली काय भाजी आणि ही शेंगदाण्याची चटणी. हा.
नाश्ता आई, नाश्ता आता.
आता ह्या नाश्त्यातच थांब, खाली बस, थांब. लय आवाज वाढवून गेली, असं पळून जाऊ नको. या नाश्त्यातच माझं पोट भरलं न मग हा इकडे ये, इकडे ये, ये ये ये. आता कशी परत आली बरं? मला इकडे बोल. आता काय म्हणलं होते तू की मटण आणायलेत, मटण खाऊन पुन्हा जाऊन असं करत होती. मग आता तू वाढायली काय मला भाजी आणि शेंगदाण्याची चटणी? तू तर काय भेंडीच खायली वाटतंय. मग यातच पोट भरतंय की. आणि मटणाचा कुठं पुन्हा ते मटणासाठी जागा?
दुपारच्याला.
दुपारपर्यंत म्हणजे तुझी इच्छा इथंच थांबायची आहे काय? म्हणजे ते खाल्ल्या जेवेल तर तुपाशी, नाही तर उपाशी आहे. मग माझं कशाला खाऊ गस, हे ठेवतो बाजूला. आताच पोट भरलं तर पुन्हा काय खाऊ? का सगळं संपूनच पुन्हा खायला होती हे जिरल्यानंतर? हे जिरूपर्यंत राहायची इच्छा आहे का? जरा थडा थडा फडा फडा बोलत जा की, अशी तर किती बोलती.
तू जायची.
हा.
ही सकाळ तुम्हाला आवडते म्हणून केलेली भाजी आहे.
तिनं लगे म्हणती तुम्हाला भाजी आवडती ना जाम, त्यामुळं नाश्त्यात आहे म्हणून. नाही, मला खरंच आवडती, मस्त पण झाली आहे. मी कधी पण इकडं आलो का तर कधी पण भाजी बनवायच लावतोय. या तुम्ही खायला. रानातली मस्तपैकी हिरवीगार भाजी आहे, तोंडी लावायला शेंगदाण्याची चटणी आहे. घ्या पहिला घास तुम्ही खावा. चांगली आहे, मस्त. कशी बसली पंगत? आमचा कुटुंब एका साईडला, त्यांचा कुटुंब एका साईडला बसलाय. सगळे कुटुंब आले की मला तर वाटतं इथं जागाच पुरायची नाही. अजून दोन कुटुंब नाही ते इथं तरी पण. त्रिशा काय खायली? काय खाती त्रिशा?
टाकायला मी हाय भाजी घाला आणि जीवन आहे.
शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट. आमची सासूबाई म्हणती किती काय आहे ना, मी जोपर्यंत जिवंत आहे तोवर कमी नाही पडू द्यायची असं. म्हणजे तिकडं चालू आहे गरमागरम करायला ना, आम्ही इकडं जेवायला.
आता वर वर घर तेच काय.
बघितलं का? व्हिडिओ चालू वो भी देखच म्हणा. कशी लागायली रे भाजी? आता तू कॅमेरा कोणच पकडायला नाही, मी कसा खाऊ मग? स्टॉप करूनच घेऊ काय खाऊन गप्पा गप्पा. हा शेळीची पिरट पिलं काय मध्ये मधीच येते ती नादड तोंडात जाऊ देते ती घास ना काय. जरा असा मस्त दिसायला लोक. स्टँड हवा होता म्हणजे असा लावून जेवला असतो मी पण. लईच ओरडू नको पूजा हो.
ती बोलती बरं काय, एवढी तुम्हाला जशी वाटते की तेवढी पण सायलेंट नाही आहे ती.
एवढे निकल.
पण कसं आहे, जरा व्हिडिओ समोर व्हिडिओमध्ये कमी बोलते, नाही तर बोलते ती पण.
मटण खालू आज मा. ए भेंडी कसे?
आजच्या जमान्यात कोणाचा असा भाजी पुरत नाही. पण आता माझ्या पण ताटातली उचलून उचलून खायला लावतो मी.
मग काय डुकरा असतात का?
हा,
बाई कुत्री बार भाजी चोरा पोरच खा. थांब थांब थांब, भाजी आपली काही पातळ नका.
मेलो एक चापट.
हा वत चापड मारते आता खरबडी पुंद बसून मारे लागते.
तुला आवडते का भाजी? हा, किती तिकडं बघ माझ्याकडं.
कत्री घाली लगाडन खाला.
असं काय झालं अजून?
मला भाजी द्या खपका नको मग.
अरे काका फिका आत्या फित्याला या जेवायला तरी म्हणावं, एवढा पण दुष्काळ नाही पडला लकानू, नुसता गप्पा गप्पा ओढू नका, या जेवायला तरी म्हणा.
या ते जेवायला. खावा खावा या जेवायला.
ही तर काय अन्नाच्या आरीस गेली वा, गप्पा गप्पा. मला सुद्धा खावा सुद्धा म्हणा ना, चालूच केलंय तिनं.
खावा की पुन्हा.
पुन्हा खाऊ का? पुन्हा चोरू नको तू, मला येते जेवता, सरक तू.
सोडू का?
नाश्ता चालू आहे आता आमचा.
पहिला नाश्ता. आणू का पाणी?
कशाला?
प्यायला. पहिला नाश्ता चालू आहे आता.
पहिला नाश्ता.
दुसरा मटण, तिसरा.
काल सगळ्यांनीच बागात काम करून जरा थकलेले होते. सकाळी काही कोणाची झोपच जागी होईना. एकदा झोपले की कोमात गेल्यासारखी सगळीच ऑडियन्स होती, एकदम सायलेंट. मीच एकटा जागा होतो. रात्री पहाटे 3लाच उठून मोबाईलमध्ये बघत बसलोय. म्हटलं एक पण हाला ना डुलं ना, यांना झालंय तरी काय. मनात विचार आला, द्राक्षावरच्या औषधाचा काही साईड इफेक्ट तर नाही झाला. कुणी सुद्धा उठत नव्हता. मग मी पण डाटा चोरला खूप सारा, आणि तो मारायला लागला बंब पुन्हा माझा मेवना. माझा डाटा चोरला म्हणे दाजीनं सगळाच. मग काय करणार, मला कुठलं डाटा पुरणार? इथं नेटवर्क चांगलं चालतोय, धडाधडा उडतोय डाटा.
मला मारसरला कुणी हा.
चला करतो आता नाश्ता मी पण. मग तेवढं आलं मटण की जेवण जातो मग. आता सारखी स्माईल दे बरं.
काय असंच नाही.
पाणी टाकशील ताटातच.
दनी मन पेद.
बाटी म्हणजे भाकर.
काय पप्पा?
चला बंजारा भाषेत आमचा एक बंजारा सॉन्ग आहे, जे की अमृता फडणवीस या ताईनं तो गाण्याचं एवढं मस्त सादरीकरण केलंय ना, खरंच खूप छान आवडलं मला ते गाणं.
काय आहे गाणं?
मारो देव बापू सेवालाल महाराज, एवढं मस्त त्यांनी परफॉर्मन्स केलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मिसेस अमृता फडणवीस यांनी एवढं सकाळ सकाळी आजच पाहिलाय मी तो व्हिडिओ बरं का, पाहिला नव्हता मी.
याडी बोंबोळी मा. अरे आकाश आहे ना गाणं. याडी बोंबोळी मा, याडी बोंबोळी मा शेवालाला.
मस्त एकदम एकदम झक्कास. टी सिरीजवरती अपलोड आहे तो बंजारा सॉन्ग, तुम्ही बघा, टी सिरीजवरती आहे बघा तो सॉन्ग. एवढा मस्त परफॉर्मन्स केलेला आहे ना की बस. आता मी नाश्ता करून घेतो, नाहीतर हळूहळू चोरी करत करत एक भाकर आणि भाजी होती एवढी ठेवलेली, मला असं बोलूपर्यंत ती कुठं गेली मलाच कळेना.
माझ्या पेटात तोटात
का व्हिडिओ मी बनवत बनवत खायला लागलोय मला ते पण माहीत नाही. तुझ्या पोटात गेली होय, तिकडून जाऊन उठून आणखी इकडं चोरीवरती सुटला का.
माझ्या पोटात.
आता हात घालून नाही, हात तोडून टाकेल.
अरे भाजी लय आहे की
अरे नको, अहो अहो अजून लय भाजी आहे, हानो जमत नाही त्यांना एवढं.
खेत भरून आहे की एक शेत भरू शेत करी.
मग आणा खुडून.
दुपारच्या सुट्टीत दुपारी
सॉन्ग एवढा भारी आहे ना की खूप छान आहे,
अरे बंबई मला मार
लय आवडलं मला ते सॉन्ग.
कली बाई बाटी बस कर.
का
अरे एक एक मान नाकरायचं आपण भाऊ चिकन लागत
तडको घणो लागलो. बाटी ढापन खाओ.
घ्या पर बना रोकस
खाई करू तू.
खा जेव तुला.
कालन पच माई आणि तुका बाटी चोर रुची.
खातो मी माझ्या हातानं, नको तोंडात घालू माझ्या तोडून घास भरवतो म्हणे.
घासपुरी पोट
भाजी मस्त लागायली खरंच पण.
एक नंबर चिकना.
बाटी बोले खारो.
खावा त्या खावा.
अब व्हिडिओ चालवी छिजावना धापन खरा दिजान जीर बाल बच्चा लेन बगलेन बेसो है.
चला
भेटूया पुढच्या मनात. हो पप्पा, हाव धका नाही हो फोटो ताजगला पडेल.
सेवालाल महाराजांचा फोटो का हे काय इथं दिसतोय असा फोटो. त्या खरंच गाणं एवढा मस्त भारी आहे ना, एकदम भारी.
बापू सेवालाल आकाश पोच पण यादी बी लिहिती.
भाजी आत लागली तर चिडचिड भाजी शीतले.
हा याड मुंबई मा शीतल गाडी.
त्रिशा काय खायली बघा, शेंगदाण्याचा कूट, त्यामध्ये चटणी नसलेला. त्रिशा आत्याला हाय कर,
हाय कर,
हाय कर, हा हाय,
हाय कर.
फ्लाइंग किस दे. वा वा वा, बस बस, जेव.
पाणी भरून लागलं तुम्हाला.
छान वाटायले. मस्त चालू आहे ना.
100 काढते का?
पाण्याचा ग्लास कुठं गेला? <laughs> त्रिशा काय म्हणती रोहनला, त्याला व्हिडिओ चालू असला की जरा समजत नाही बोलायचं ना, मग ते अजून वाटतं लोकांना वेगळंच. त्याला म्हटलं व्हिडिओ स्टॉप करून व्हिडिओ चालू असताना व्यवस्थित बोल, असा शिकवायलोय, तर तो रडायच लागला. त्रिशा म्हणते रडू नको, जेवण कर. म्हणजे भावा बहीण भावाचं प्रेम, मग ते प्रेमच राहावं जाग्यावरती म्हणून त्या दिवशी धुवून काढला होता एकाला. चला आता बाय.